Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील अमोना येथील जिल्हा परिषद शाळेवर गेल्या 2 वर्षांपासून शिक्षकांची पदे रिक्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. वारंवार शिक्षण विभागाकडे पाठपुरावा करून देखील शिक्षक मिळत नसल्याने संतप्त झालेल्या पालक आणि विद्यार्थ्यांनी थेट जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोरच शाळा भरवली आहे. जोपर्यंत शिक्षक मिळत नाही तोपर्यंत याच ठिकाणी शाळा भरणार असल्याचा पवित्रा विद्यार्थ्यांसह पालकांनी घेतला आहे. आता शिक्षण विभाग काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
माझे नाव सिद्धी परमेश्वर जगताप. आम्ही आमोना गावून जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक शाळा मधून आलो आहोत. तरी आम्हाला 2 वर्षापासून 2 विषय शिक्षक नाही आहे, तरी आमचं शैक्षणिक नुकसान होत आहे. तरी आम्हाला आता आज 2 शिक्षक पाहिजे म्हणजे पाहिजे, त्याच्याशिवाय आम्ही इथून जाणार नाही.
मी श्वेता विलास खटके, वर्ग 8वीतली मुलगी, जिल्हा परिषद शाळा अमोना येथील 2 शिक्षक कमी आहे, तर तिथे एक सहाय्यक शिक्षक आणि भाषा शिक्षक नाही आहे, तर आम्हाला शिक्षक पाहिजेत. आमचा वर्ग खाली राहतो आणि आमचं शैक्षणिक नुकसान होत आहे. तर आम्हाला जोपर्यंत आम्हाला तुम्ही शिक्षक देत नाही तोपर्यंत आम्ही इथून जात नाही. आम्हाला 4 दिवस शिक्षक पाठवता आणि वापिस नेता, हे आम्ही सहन करत नाही. आता आम्हाला जोपर्यंत शिक्षक देणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही.
मी गजानन इंगळे, अध्यक्ष शाळा व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद शाळा अमोना, तालुका चिखली, जिल्हा बुलढाणा. गेल्या 2 वर्षापासून जिल्हा परिषद शाळा अमोना या ठिकाणी विषय शिक्षक, भाषा या विषय शिक्षकाची एक आवश्यकता आहे आणि एक सहाय्यक शिक्षकाची आवश्यकता आहे. गेल्या 2 वर्षापासून भाषा विषय शिक्षकासाठी आम्ही सतत जिल्हा परिषद असो किंवा पंचायत समिती असो या ठिकाणी आमची सर्व शाळा व्यवस्थापन समिती, सर्व पालक या ठिकाणी नेहमी पाठपुरावा करतो. लेखी स्वरूपात बऱ्याच वेळा आम्ही या ठिकाणी निवेदन दिलं, परंतु आम्ही निवेदन देऊन सुद्धा आमच्या मागणीचा विचार या ठिकाणी अद्यापपर्यंत झालेला नाही. आज रोजी 9 शिक्षकांची पदं आमच्या शाळेवर मंजूर असताना 7 शिक्षक आज आमच्या शाळेवर कार्यरत आहे. 2 शिक्षकांची पदं रिक्त असून आमच्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान या ठिकाणी होत आहे. आमची शाळा ही जिल्ह्यामध्ये नावाजलेली शाळा असून एक चिखली पंचायत समितीमध्ये एक आदर्श शाळा म्हणून आहे.
दरवर्षी आमच्या शाळेचे 4 ते 5 विद्यार्थी जवळपास NS मध्ये निघतात, सारथीमध्ये 4 ते 5 विद्यार्थी निघतात. अशी एक चांगली गुणवंत शाळा असताना जर आमच्या शाळेवर हा अन्याय होत असेल आणि आमच्या विद्यार्थ्यांचं जर शैक्षणिक नुकसान होत असेल तर आम्ही आमच्या विद्यार्थ्यांसाठी आज या ठिकाणी येऊन बसलो आहे. जोपर्यंत आम्हाला 2 शिक्षक मिळत नाही तोपर्यंत आम्ही या शिक्षण विभागाचं म्हणणं आहे की आमच्याकडं शिक्षक नाही आहेत. बाकी एक शिक्षक आमच्या शाळेवर त्यांनी 2 दिवसापूर्वी 8 दिवसापूर्वी टाकले, परत 2 दिवसापूर्वी ते शिक्षक आमच्या शाळेवर काढून घेतले. मग बाकी राजकारण्यांच्या दबावाला तुम्ही बळी पडून आमच्या शाळेवर जे शिक्षक जर तुम्ही काढत असाल, आज आम्ही कोणत्याही राजकीय पुढाऱ्याला आमच्यासोबत न आणता शाळा समिती, गावकरी आणि विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित आहोत. आम्हाला कोणत्याही पुढाऱ्यानं त्या ठिकाणी सहकार्य केलं नाही, करतही असतील तरी ते अधिकारी कदाचित त्यांचं ऐकत नसतील. हाच आमचा एक या ठिकाणी तुम्हाला सांगायचं आहे की जोपर्यंत आम्हाला 2 शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणावर उठणार आहे. आम्हाला 2 शिक्षक द्या, आमची मागणी पूर्ण झाल्यानंतर आम्ही या ठिकाणावर उठू.